मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या वतीने श्रमिक नगर येथील हृदयेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने शिवपुराण कथा. शिवरात्री निमित्ताने माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर दादा कांडेकर व सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांच्या वतीने श्रमिक नगर येथील हृदयेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवरात्री निमित्ताने भव्य संगीतमय शिवपुराण कथा व त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. परमपूज्य सद्गुरू सच्चिदानंद भगवान माऊली यांच्या आशीर्वादाने शिवपुराण कथा गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दुपारी दोन ते पाच वाजे दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. तर सोमवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी हबप नंदन सर महाराज ताहराबाद, मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी हबप ज्ञानेश्वरी ताई भोगदर, तर बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी हबप पांडुरंग महाराज मालपूरकर, तर काल्याचे कीर्तन गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी नऊ वाजता हबप तेजस्विनीताई महाराज जगताप यांचे आयोजित करण्यात आले आहे. चांदवड येथील सुप्रसिद्ध कथाकार हबप सुदर्शन महाराज शिंदे यांची शिवपुराण कथा आयोजित करण्यात आली आहे. कार्यक्रमास हबप शोभाताई रानडे, हबप तेजस्विनीताई जगताप, तुळशीराम महाराज जाधव, विजय महाराज जगताप तसेच सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ शेंद्रे, युवराज पाटील, वसंत श्रावणे, शैलाताई चव्हाण, दीक्षित गुरुजी व परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनींचे सहकार्य लाभले आहे. परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या संगीतमय शिवपुराण कथा व त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर व सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर दादा कांडेकर यांनी केले आहे.
सांगेल तुम्हाला मी, ज्याच्या हृदयामध्ये अंतकरणामध्ये हरिभक्तांसाठी प्रेम आहे ना, तो साधू असतो आणि जास्त वेळ कोपत नाही. कपिल मुनी कपिल मुनींच्या हृदयाला आज पाझर फुटला आहे आणि रडणाऱ्या त्या अंशुमानकडे कपिल मुनी बघत आहेत. हात जोडलेले आहेत अंशुमानने.
अंशुमानकडे बघितलं आणि अंशुमानच्या खांद्यावर कपिल मुनींनी हात ठेवला. अंशुमान जाऊ दे अंशुमान, अरे तुझे साठ हजार बंधू जे माझ्याशी वागत होते ते कृत्य जरी चुकीचं असेल तरी सुद्धा अंशुमान अंशुमान ऐक, तुझ्या पूर्वजांचा उद्धार करण्याचं साधन मी तुला सांगतो. अंशुमान अंशुमान चुकले होते तुझे बंधू, पण याच त्रैलोक्यामध्ये माझ्या महादेवांनी एक एक अशी योजना करून ठेवलेली आहे, उपाय करून ठेवलेला आहे, सोय करून ठेवलेली आहे. अंशुमान, तुझे पूर्वज गेल्यानंतर सुद्धा त्यांचा उद्धार करण्याचा तुझ्याकडे एक अधिकार ठेवलेला आहे आणि ते साधन सुद्धा तुला आज मी सांगतो. एक लक्षात घ्या आई, श्री शिव महापुराण कथा आपण श्रवण करत आहात. आई, अठरा पिढ्यांचा उद्धार करत ते गरुड पुराण, एकवीस दुने बेचाळीस पिढ्यांचा उद्धार करत ते भगवान गोपाल कृष्ण भगवंतच माझ्या श्रीमद भागवत महापुराण, आणि बहात्तर पिढ्यांचा उद्धार करत ते हे माझ्या महादेवाचं भोलेनाथाचं शिव महापुराण. आई पवित्र असणारा माझा माझा राजा असणारा, सगळ्यांचा कल्याणाचा हिताचा विचार करणारा असा राजा सगर हे माझे पिता आहे बरं का. एवढ्या पुण्यवान राजाच्या पोटी जन्मलेले साठ हजार पुत्र पिशाचिवनीत जातील. नको नको विनवण्या करायला लागला. तुम्ही म्हणा पण मुनी मुनी माझ्या आज अंशुमान रडत आहे आई. आणि बघा ना, साधूला जास्त वेळ राग येत नाही. कधीतरी आपले गुरुवर्य जर आपल्यावर रागावले ना, खरा खरा शिष्य तोच असतो त्या गुरूंचा राग धरत नाही. एक सांगू का तुम्हाला, आई बाप आणि गुरु भगवान माऊली गुरुबंधू आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.